शिवसेनेमध्ये जाण्याचा निर्णय घेतात हा सगळा इतिहास मला माहिती आहे माझ्या पार्थिलमध्ये तसा माझा दुष्काळ तालुका परंतु ह्या भागातले लोक अनेक जण मुंबईमध्ये जातात पुण्यामध्ये जातात गावात पळगी पाण्याच्या करतात ते जातात तो त्यांना गेल्याशिवाय इजा नसतो मग इथं काय केलं पाहिजे इथं वेगवेगळ्या पद्धतीनं संस्था चालल्या पाहिजे इथं कारखानदारी आली पाहिजे सुपा परिसरामध्ये आपण एमआरडीसी डेव्हलप केली इकडं बिडबिलच्या निमित्तानं वाऱ्यापासून वीज तयार करण्याच्या करता अनेक ठिकाणी बिडबिल उभ्या केल्या त्याच्यातून माझ्या भागातल्या मुलांना मुलींना रोजगार मिळावा किमान ऐंशी टक्के तरी माझ्या पार्लेटचे लोक तिथं कामाला लागावेत परंतु तसं त्या ठिकाणी घडलं नाही एक तर या सगळ्याच्या बाबतीमध्ये काम करत असताना आपण सगळ्यांनी बघितलं की स्वर्गीय वसंतदादा पाटील तसंच पद्मश्री विखे पाटील तसंच वसंतराव नाई स्वर्गीय यशवंतराव चव्हाण या सर्वांनी मिळून महाराष्ट्रामध्ये फार वर्षापूर्वी सुरुवातीच्या काळात महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हा सहकार चळवळ रुजवण्याचं काम केलं वाढवण्याचं काम केलं सर्व दूरपर्यंत पोहोचण्याचं काम केलं त्याच्यामध्ये आर्थिक सुबत्ता आणण्याचं काम केलं आम्ही देखील संस्था चालवतो संस्था मित्रांनो करा तो एक गोष्ट विचार करा इथल्या पतसंस्था इतक्या चांगल्या होत्या कुणी अडचणीत आल्यामुळे कुणी त्या ठिकाणी कारखान्याची अडचणी निर्माण केली संस्था काढताना संस्था काढणं एक वेळ संस्था चालू महादूषी माझ्या इथल्या पारनेर कारखान्याची वाट लागली माझ्या इथल्या अक्षरशः देशो धड़ीला त्या ठिकाणी लागल्या माझी इथली मार्केट कमिटी चांगली चालली होती प्रशांत तर सर सभापती होता त्याच्यानंतरच्या काळामध्ये मला निलेश मिसांगीचा आता दादा त्याला बदला त्याला बदलला दुसरा कोण आणून ठेवला शाळा जर चुका केलेल्या असतील माझ्या पारनेरच्या शेतकऱ्यांच्या मार्चेची मार्केट कमिटी आहे कुणाच्या बापाच्या घरची मार्केट <ज़ीव> त्याची इन्क्वायरी होईल कारण नसताना कुणाला त्रास दिला जाणार नाही परंतु कुणी तर त्यांची डुबाडूब केली असेल तिथं पैसा खाल्ला असेल तर अशांना चक्की पिसिंग अँड पिसिंग ठेवणार नाही इन्क्वायरी केली जाईल दूध का दूध पाणी का पाणी चुकीचं असेल

आणि त्यांच्या हातावर चारशे रुपये त्या ठिकाणी टेक होता अरे आराम खोरानो कुठं फेडा घेता शुला, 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 मी माझ्याही भागामध्ये माझ्याकडे इंडस्ट्री आहे मी त्याच्यामध्ये कायदाची व्यवस्था चांगली ठेवायचा प्रयत्न करतो पुढील जर दादागिरी गुंडगिरी केली तर मी त्यांचा ऐकत नाही तो माझ्या जवळचा आहे तो माझ्याला आमचा आहे अशा पद्धतीचा भेदभाव मी त्या ठिकाणी करत नाही कारण कारखानदारी टिकली पाहिजे कारखानदारी जागा घेतो आपल्याला नगर जिल्ह्यात पालघर तालुक्यात शिकायच्या परिसरामध्ये जायचं उद्योगपती म्हणतात अजिबात नाही दादा तिथं आम्हाला एवढा त्रास आहे हे काही न सांगितलेलं बघ वाळू आमच्याकडनं कडी

आपण लोकप्रतिनिधी निवडत असताना आपल्याला माहिती नसतं की तो कसा आपण चांगला एक एक दिवे दाखवायला सुरुवात केली तर त्याचा परिणाम माझ्या त्या तालुक्याच्या सर्वांगीण विकासावर होतो मित्रांनो हे आपल्या महाराष्ट्राला परवडणार ठिकाणी अशा चुकीची माणसं केल्यानंतर तिथली बाजारपेठ उद्ध्वस्त झाली

ती सगळी एकत्र अन्न मला महा कठीण केलेलं होतं मी त्याच्या आधी सुजितला तिकीट दिलं परंतु ती पडला त्यावेळेस नंतरच्या काळामध्ये मला वाटतं वैभव नाईक संग्रा आणि तो राहुल जगताप हे मी विधानसभेला निवडून आणले मागच्या मी विचार करत होतो शेवटी मी पण राजकारणी माणूस आहे पण मी विकासचा ध्यास घेतलेला माणूस आहे मी कामाचा माणूस आहे आणि मला काही तुमच्यासारखी जाऊ असणाऱ्या अनेकांनी मला सांगितलं दादा दादा अधिक आलेले मी उमेदवारी दिली तुम्हाला वाटलं नव्हतं की बाबा नंतर असे दिवे लाईल आणि त्याला आपण निवडून आणला प्रचंड मताने तुम्ही निवडून आणला घडी दिसायला दिसतो बार भय पोचलेला आहे घेऊन गेला किती साध घर आहे कसे माझ्या आई वडील आहे कसा माझा त्याच्यावर काही काही कार्यकर्ते घाबरतात अधिकाऱ्यांना

जिल्हाधिकाऱ्यांनी सहन करण्याचं कारण नाही इतर देखील लोकांनी कार्यकर्त्यांनी पण हे सहन करू नका आरेला कार्य करायला शिकलं पाहिजे आपण अंगावर आलं तर आपल्याला काही चालणार आपण युगप्रुष छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आपल्याला त्यांनी आपल्याला आदर्श दिलेला आपल्याला काम करताना शिवाजी आंबेडकरांची विचारधारा घेऊन अठरा पर्यंत जाती बारा पर्यंत जाता आपल्याला नाही द्यायचा आहे आपल्याला नाहात त्रास कुणाला द्यायचा नाही परंतु आता दोनच दिवस राहिले मित्रांनो हा तुमचा उत्साह आहे तो, तो माझ्या तेरा तारखेला संध्याकाळी सहा ला मशीन सील होईपर्यंत टिकला पाहिजे प्रत्येक केंद्रावर आपले जीवा सहकारी असले पाहिजे आम्ही पोलिसांना पण त्या ठिकाणी तक्रार करू आम्ही निवडणूक आयोगाला पण सांगू इकडे बंदोबस्त जास्त द्या ठेवा त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये जे काही पारनेर क्षणामुळे अंगात पाणी पुरवठा योजना प्रस्तावित आहे त्याच्या मान्यतेच्या करता मी देवेंद्रजी एकनाथराव राधाकृष्ण विखे पाटील आम्ही कुठं कमी पडणार नाही पारनेर त्याच्यामध्ये कानोर पटार पठार या ठिकाणी दोन हजार चार साली आपण दोन टी एम सी पाणी कुपरीच्या कॅनरमधन लिफ्ट करून देण्याच्या बद्दल सर पाझर तालुका भरून देण्याच्या संदर्भात सर्वेक्षण झालं होतं परंतु त्याच्यानंतर काही निमित्तानं ते काम थांबलेलं आहे मित्रांनो त्याच्याही संदर्भामध्ये आता सर्वेक्षण करण्याच्या सूचना जलसंपदा मंत्री देवेंद्रजींनी दिलेल्या आहेत मी त्यांना जो काही सर्वेक्षणाला दिले लागेल तो त्या ठिकाणी देईल त्याबद्दल आपण काळजी करू नका काल मी सुंदरला जी सभा केली ती सभा करत असताना माझ्या डिंबे धरणाला जो बोचा काढायचा आहे त्याच्यातनं माझ्या पारनेर तालुक्यात माझ्या नगर जिल्ह्यात माझ्या सोलापूर जिल्ह्यात काही काही तालुक्यामध्ये गैरसमज पसरून मित्रांनो पाणी पाणी तुम्हाला मिळेल त्यामध्ये कुठलाही भेदभाव हा निर्माण केला जाणार नाही मला फक्त पारनेरच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्हाला मतभागायला यायचं नाही लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर विधानसभा इतर निवडणुका आपल्याला कामाधंद्याच्या निमित्तानं एकमेकाला भेटायचंय विकास कामाच्या करता एकमेकांना भेटायचंय आपले केंद्रातील अडलेले प्रश्न केंद्राचा निधी आपल्या या पहिल्या नगर लोकसभा मतदारसंघामध्ये आणण्याच्या करता सुजयला दुसऱ्यांदा तिथं पाठवण्याची गरज आहे सुजय अतिशय हुशार आहे सुजयला कामाची जाण आहे सुजय तिथं गेल्यानंतर आपली बाजू पार्लमेंट मध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने मांडे यांनी चार तारीखच्या वर्ष सभागृहात काय काय प्रकार केलेले ते मला माहिती आहे त्याच्यामुळे काम मी या निमित्तानं करणार नाही नि, पण पाने मतदार बंगुव्यांनी मला हेही कळलेलं इथले डॉक्टर इथले वकील इथले जे काही व्यवसायधारक आहे त्यांना फोन जातात हे त्याचं बिल त्याला फुकट देत त्याच्या पैसे घेऊ नको अरे काय तुझ्या काकाच्या घरच <सभी> सवलती माझ्या गरिबाला द्यावे लागतात ना परंतु सवलती देत असताना त्या सवलतीमध्ये कधी कधी आम्ही स्वतः आम्ही त्यांच आमचे ट्रस्ट असतात त्याच्यात त्यांना अनुदान देतो किंवा त्याच्यात त्यांना मदत करतो त्या पद्धतीनं आपल्याला मदत करता येते परंतु मी डॉक्टरला सांगितलं तू बिल घेऊ नको डॉक्टरचा दवाखाना कसा चालू एक सांगता येईल की डॉक्टर जरा बी घ्या तो गरीब आहे त्याला त्रास देऊ नका वरचे पैसे अनुपर्गित करून भरतो त्याची जाणीव आहे परंतु तुम्ही जर इथल्या व्यवसाय धारकांना जमदा लागला तर मित्रांनो हे फार काळ टिकत कस चारेक वर्षात साडेचार वर्षात हे सगळं आता फुगा होता तो फुटला आहे आता सगळं वस्तुस्थिती पुढे आलेली आहे पार्नेल करायचो तरी विद्याच्या मतदारसंघ मतदान केंद्रावर जा त्यावेळेस अतिशय व्यवस्थितपणे आपण त्या ठिकाणी मतदान करा कमळाला कमळाच्या शेजाचं बटन दाबण्याचं काम कमळ्याच्या समोरचं बटन दाबण्याचं काम करा देसावले म्हणून या छोट्या गावात ग्रामपंचायतीचा अविस्त ठरवायच्या वेळी आमदाराचा लोक असलेल्या गाड्यांचं म्हणणं दोनशे कुंड पाठवून दहशत करण्याचा प्रयत्न केला होता मात्र गावकऱ्यांनी त्या आमदाराच्या गुंडांना सगळ्यांना पिटाळून लावलं अशा पद्धतीनं एकी तुम्हाला दाखवावी लागेल तुम्ही पण घाबरू नका तुम्ही एकटे नाहीये आम्ही तुमच्या पाठीशी विखे पाटील तुमच्या पाठीशी सुजय तुमच्या पाठीशी आहे तुम्ही अजिबात घाबरू नका आम्ही एवढेच नाही महायुती तुमच्या पाठीशी आहे तुम्ही एकटा आहे असं अजिबात समजू नका परंतु येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने या निलेशचा बंदोबस्त करायचा म्हणजे करायचा नाही हा उत्साह आहे हा सहा वाजेपर्यंत तेरा तारखेला टिकला पाहिजे अजूनही कोण थोडस दर्शक खाली असेल दबावा खाली असेल प्रेशर खाली असेल तर त्यालाही सांगा आज अजित पवार आला होता त्यांनी असं सांगितलेलं आहे तो आपल्या पाठीशी उभा राहणार तुम्ही एकटे समजू नका तुम्हाला तो बारावून असं माझ्या त्यांना सांगा आणि तो सांगा दिल्यानंतर एक प्रोत्साहन द्यायचा असत तशा पद्धतीचा प्रोत्साहन आपण या बाबतीमध्ये देण्याच्या करता निश्चितपणे यशस्वी होऊ विकास कामाच्या करता देखील उद्याच्या काळामध्ये दे पंचवीस पंधरा असेल जिल्हा परिषद असेल डीपीडीसी असेल किंवा कुठलाही निधी असेल तर तो निधी देण्याच्या करता एकनाथराव शिंदे देवेंद्रजी मी राधाकृष्ण विखे पाटील आम्ही सगळेजण त्या बाबतीमध्ये तुम्हाला मदत करू तुम्ही असं समजू नका आता आपल्या आमदारांनी राजीनामा दिला आता कोण आपल्याला वाई शेवटी पालकमंत्र्यांना यंदा चांगल्या प्रकारे डीपीडीसीला निधी दिला पालकमंत्री म्हणूनच प्रचाराच्या निमित्तानं फिरत असताना साधारण भावाचे कार्यकर्ते कोण आहे कोण नुसताच पुढं पुढं करत आहे कोण आपले दबाजी उघडत आहे दिवसा इकडं रात्री तिकडं ज्यांचे धंदे चाललेले असतील त्यांना ओळखा ते काय आपल्याला अवघड नाही परंतु जे दिवसाही आपलं काम करतायत रात्री पण कमराचंच काम करतायत आणि सुजाला निवडून आणण्याच्या करता जीवाचं राम करताय अशा लोकांना ताकद देण्याच्या करता आमची महायुती निश्चितपणे तुम्हाला मदत करेल त्याबद्दलची ग्वाही मी आपल्याला सगळ्यांना या निवडणुकीच्या निमित्तानं त्यांच्या संदर्भामध्ये त्यांना मोका लावायचा करायचं का आणखीन काय करायचं त्यांच्या चुका असतील ज्यांच्या कुणाच्या चुका असतील त्यांच्याबद्दलची योग्य ती कारवाई पोलीस आता त्याबद्दलचा करेल त्याबद्दल आपण कुणी शंका मनामध्ये अजिबात आणण्याचं कारण नाही बाबांनो याच्यामध्ये जी काही बसवा बसवी चालली आणि वेगवेगळ्या पद्धतीनं महसूल विभागाच्या मार्फत ऑनलाईन वाळू देखील तुम्हाला करता इथं अवैध वाळू चांगलं गावा गाव पातळीवर गुंडगिरी वाढलेली आहे हे पण आपल्याला माहिती आहे वाळूचा साठा करून तोंडाला येईल ती किंमत त्या ठिकाणी बांधकाम व्यवसाय ला द्यावी लागते त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी आम्हाला या अलीकडच्या काळामध्ये समजलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही काही काळजी करू नका तुमचे विकासाचे प्रश्न सोडवण्याच्या करता तुमच्या अडी अडचणीमधन मार्ग काढण्याच्या करता आचारसंहिता संपल्यानंतर आपण एकत्र एक बैठक घेऊ ती दगडला घ्यायची का पार्झेरला घ्यायची का मुंबईला घ्यायची ती आपण ठरू आणि त्या पद्धतीनं अधिकारी हजर ठेवले जातील आणि तुमचे प्रश्न निकाली लावले जातील त्याच्यात मार्ग काढला जाईल परंतु तुमच्या पवित्र मतामध्ये मात्र बंदोबस्त करायचा तुमच्या हातामध्ये तो बंदोबस्त आणि पुढं पुरत त्याला महाराष्ट्राला दाखवून द्या कि बाबा हे तेवढ्या कोणता फुगा होता त्याच्यामध्ये फार काही नव्हतं मला मधील नगराध्यक्ष विजय बाबा उद्या सुधारण परवा सुधारण आमचाच गडी होता म्हणून आम्ही थोडस थांबलो परंतु गडी कुठता वाया गेला त्याच्यामुळं आता त्याला घरी पाठवल्याशिवाय पर्याय राहिलेला नाही ते पार्सल